आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोरेनगर येथील जलजीवन मिशनच्या निकृष्ट कामाच्या चौकशीचे खासदार शोभा बच्छाव यांचे अधिकाऱ्यांना आदेश. मोरेनगर तालुका बागलाण येथील जलजीवन मिशनच्या निकृष्ट कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे खासदार शोभा बच्छाव यांचे अधिकाऱ्यांना आदेश दिले असून याची चौकशी करून लवकरात लवकर योजना पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत अधिक वृत्त असे, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव या जागतिक युनेस्कोच्या यादीत समावेश झालेल्या साल्हेर किल्ल्याला भेट देण्यासाठी आल्या असता मोरेनगर तालुका बागलाण येथील माजी उपसरपंच व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी शिष्टमंडळासह खासदार शोभा बच्छाव यांची भेट घेतली. गेल्या 6 महिन्यांपूर्वी मोरेनगर तालुका बागलाण येथील जलजीवन मिशनच्या निकृष्ट कामासंदर्भात खासदार शोभा बच्छाव यांना निवेदन देण्यात आले होते. या निवेदनाची खासदार शोभा बच्छाव यांनी दखल घेत तात्काळ मोरेनगर तालुका बागलाण येथील जलजीवन मिशनच्या निकृष्ट कामाची चौकशी करावी अशा सक्त सूचना अधिकाऱ्यांना केल्या असून उच्चस्तरीय चौकशी करून जलजीवन मिशन योजनेचे काम त्वरित पूर्ण करावे अशा सूचना यावेळी अधिकाऱ्यांना केल्या. खासदार शोभा बच्छाव यांनी सदर जलजीवन मिशनच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिल्यामुळे मोरेनगर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. मोरेनगरचे माजी उपसरपंच व व्यंगचित्रकार किरण मोरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की ग्रामीण भागातील भविष्याचा वेध घेणारी जलजीवन मिशन योजना ठेकेदार व अधिकारी यांच्या भ्रष्ट कारभाराचा बळी ठरत असून स्थानिक लोकप्रतिनिधी खासदार शोभा बच्छाव यांनी या योजनेच्या निकृष्ट कामाच्या चौकशीचे आदेश तसेच चौकशी करून सदर योजना तात्काळ पूर्ण करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिल्यामुळे लवकरात लवकर योजना पूर्ण होईल असेही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.